योजना लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचललं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा केली जाणार आहे. जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा केली जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे, म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यावरती म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती बारा हप्ते या ठिकाणी जमा झाले आहेत. म्हणजेच की साहजिकच लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहे आणि या एक वर्षामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती बारा हप्त्यांचे एकूण अठरा हजार रुपये या ठिकाणी जमा झाले असल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये देखील सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आतापर्यंत बारा हप्ते या ठिकाणी जमा झाले असल्यामुळे लाडक्या बहिणींना देखील या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळाला असून आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित केला जात आहे. लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यातच आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता डेबिटच्या माध्यमातून जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता त्यातच एक अर्जंट सूचना आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुम्हाला जुलै महिन्याचा तेरावा हप्ता लवकर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. हे काम तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये करू शकता आणि हे महत्त्वाचं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणतं काम केलं तर जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे, ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवण्यासाठी आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता बँकेमध्ये जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे आधी सर्वात अगोदर तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की तुमचं जर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड तात्काळ तुमच्या बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. हे महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. थेट तुमच्या बँक खात्यावरती म्हणजेच की आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने जर तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, हे महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता या ठिकाणी काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना डबल हप्ता देण्यामध्ये येणार आहे म्हणजेच की डबल पैसे आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत ते आता थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ज्या लाडक्या बहिणींचे मागील हप्ते या ठिकाणी थकबाकी आहेत म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा बारावा हप्ता देण्यामध्ये आलेला नाही, लक्षपूर्वक ऐकत चला. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता सॉरी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नाही, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते म्हणजेच की बारा हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पात्र असताना सुद्धा जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून आणि जुलै हप्त्याचा म्हणजेच की जून आणि जुलै या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये देण्यामध्ये येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त जुलै महिन्याचाच तेरावा हप्ता हा एक हजार पाचशे रुपयांचा या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी पाहू शकतात आता लाडकी बहीण योजनेचा जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे त्यासाठी साधारणतः तीन हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी लागणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापोटी राज्यातील पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची पडताळणी या ठिकाणी करण्यामध्ये येणार असून आता अनेक लाडक्या बहिणींचा या ठिकाणी लाभ हा बंद केला जाणार आहे. अनेक लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा देण्यामध्ये येणार नाही. म्हणजेच की आता बऱ्याच लाडक्या बहिणींना राज्य सरकार अपात्र करत आहे. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार नाही, कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकतात महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी आता पडताळणी सुरू होत आहे. आता सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येणार आहे ऑगस्ट महिन्यापासून. म्हणजेच की तुर्तास तरी या ठिकाणी पडताळणी होणार नाही. म्हणजेच की तुर्तास तरी या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला असला तरी येत्या पुढच्या महिन्यापासून म्हणजेच की ऑगस्ट महिन्यापासून लक्षपूर्वक ऐकत चला, ऑगस्ट महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेची आता पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार आहे आणि यामध्ये आता बऱ्याच लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या कुटुंबामध्ये दोन महिलांपेक्षा अधिक महिला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणजेच की एका एखाद्या कुटुंबामध्ये जर तीन महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. जर दोनपेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता ज्या महिलाच्या घरी ट्रॅक्टर वगळता चार चाकी या ठिकाणी वाहन आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू होणार आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांच्या या ठिकाणी पासष्ट वर्षे वय कंप्लीट झाले आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू आहे. आणि ज्या महिलांनी म्हणजेच की ज्या महिलांचे एकवीस वर्षे वय नसताना देखील ज्या महिलांनी अर्ज केले होते असे देखील या ठिकाणी अर्ज आता बाद करण्याचे काम सुरू होणार आहे. अशा पद्धतीने ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, कारण की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाची बातमी म्हणजे नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. जुलै महिन्याचा हप्ता या महिन्याच्या शेवटी मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. साधारणतः एकतीस जुलैपर्यंत जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे हे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची या ठिकाणी माहिती समोर येत आहे. म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः एकतीस जुलैपर्यंत जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतात. जर कदाचित याच जुलै महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झालाच नाही तर अजून एक महत्त्वाची तारीख या ठिकाणी समोर आली आहे, ती म्हणजेच की ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत पैसे खात्यावरती जमा होणार अशा प्रकारची देखील या ठिकाणी बातमी समोर आली आहे. म्हणजेच की जर काही कारणास्तव किंवा कदाचित जुलै महिन्याच्या शेवटी म्हणजेच की एकतीस जुलै रोजी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा होईल अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.